हॅलो नमस्कार, Vaishnavi's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, सुरुवात होते मामांच्या गावच्या देवाऱ्यापासून, मामांच्या घरातल्या आमच्या देवाऱ्यापासून सुरुवात केलेली आहे या vlogला. तर यात जुन्या नव्या म्हणजे एक दोन तीन वेळेस मी गेले होते तेव्हा त्यावेळच्या सगळ्या मिक्स क्लिप्स आहेत. आणि हे एंट्रन्स आहे मेन. आम्ही लहान असताना जिथं खेळत होतो तिथंच आता आमच्या मुली खेळायला लागलेत, बघून भारी वाटलं. हे दारातून हे आमचं घर आहे मामांचं. मी इथं सहावी ते दहावी पाच वर्ष राहिलेली आहे, शिकायला इथंच होते मी आणि राहायला इथंच होते. हा हॉल आहे आणि हे माझ्या आजोबा आहेत ज्यांना आम्ही बापू म्हणायचो, ते आत्ता हयात नाही आहेत. अगोदरच्या क्लिप आहेत ह्या जुन्या. तर हे मधलं घर होतं आणि हा हॉल मगाशी दाखवला होता तो. तर आम्ही आलो होतो असंच सहज, म्हटलं आठवण म्हणून एक क्लिप घ्यावी. नंतर या घराचं काम सुरू झालं आणि मग हे घर आहे असं राहणार नाही, यात बदल होत जाणार. याच व्हिडिओमध्ये अगोदरच्या जुन्या आणि नंतरच्या व्हिडिओत बराच बदल आहे, पण तरी ठीक आहे. तर हे डायरेक्ट मी मागचं <laughs> म्हणजे घराची मागची बाजू दाखवली तुम्हाला. त्यानंतर घराला लागूनच दुसरं घर आहे जिथं जनावरं ठेवली जातात, जिथं राहायला कोणी नसतं, फक्त जनावरे ठेवतात. आम्ही ज्यावेळी लहान होतो ना त्यावेळी या घरात अभ्यासाला वगैरे बसायचो. तर आता इकडं बांधकाम थोडंफार सुरू केलं आहे, ते बघायला मी वर गेले, पण यापुढची क्लिपच आली नाही एक. इथं जांभळ का लावली?
बारकी लावलेली आता आल्या ती मागल्या वर्षीपासून जरा जरा आहे की बा, भरते ती बी.
ती जांभळ आहे, ती कायमच भरते.
एवढासा घोड असतोय दीदी नुसता आवळ्याचा.
होय का?
आमच्यात सगळे गाव नेतंय आणि रोजची एक बुट्टी गाडीत पडते.
हं, होय का? मामी भाऊ आहे, छोटा मामी भाऊ. अशाच गप्पा चाललेल्या, जुन्या आठवणी सगळ्या ताज्या होत होत्या. तर जांभळीचा विषय चाललेला. तिथं शेजारी एक जांभळ आहे, ती खूप भरायची, अजून पण खूप भरते. शहरात आपल्याला विकत आणायला लागतात जांभळं आणि तो सांगत होता की बुट्टी बुट्टी भरून टाकायला लागतात जांभळं, एवढी जांभळं पडतात. तर इथून आता खाली आलो आहे. हे अगोदर असं एवढं म्हणजे वेगळं होतं, असं नव्हतं बरं का. खरं तर हे घर नंतर विकत घेतलं. सुरुवातीला आमचं दुसरं घर दुसरीकडे होतं, ह्याच लाईनमध्ये काही घरं सोडल्यानंतर घर होतं, ते विकून हे घर घेतलं राहत्या घराला लागून जनावरांसाठी. नाहीतर थोडंसं लांब, थोडं म्हणजे चार पाच घरं लांब घर होतं दुसरंवालं जनावरांचं. तर ही जी रूम आहे आणि हे जे कपाट होतं तिथं, त्यात आमचा अभ्यासाचं असायचं. काही फळं वगैरे आणली शेतातनं खायला, बदाम वगैरे आणले तर ते तिथं ठेवायचो आम्ही. आणि ह्या हॉलमध्ये आम्ही अभ्यासाला बसायचो. इथं एक कॉट ठेवला होता, त्याच्यावर आम्ही अभ्यास करत बसायचो. आणि ह्याच्या या घराच्या जिन्यावरून वर गेलं ना तर दोन्ही नंतर जॉईन केलेले आहेत आम्ही. गॅलरी जॉईन केली, कारण या घरातून त्या घरात डायरेक्ट जाता येतं वरून आणि खाली उतरता येतं, <laughs> म्हणजे थोडक्यात जॉईन केलेले आहेत. तर हे जनावरांच्या घराची काय म्हणता येईल वरचा मजला आहे. तर इथून पुढं गेल्यानंतर ना, हां इथून पुढं तुम्हाला दिसतंय ते राहत्या घराचं आहे वरचा मजला. तर हा पॅसेज जो आहे तो राहत्या घराचा आहे. आणि तुम्हाला दाखवते मी इकडं मामा, मोठे मामा इथं असतात. ही मोठे मामांची रूम आहे. आणि अजून पण बरं का शेणाने सारवायचं जमीन आहे, म्हणजे वरच्या मजल्यावर पण शेणाने सारव सारवायला लागतंय. <clears throat> तर म्हणजे जुन्या पद्धतीचं आहे, मस्त आहे, छान वाटतं. ही एक आठवण राहील. आणि ही छोट्या मामांची रूम आहे. आता ज्यावेळी घर वगैरे बांधून होईल त्यावेळी असं राहणार नाही. मी आठवण म्हणून असंच शूट केलं होतं, म्हटलं टाकून द्यावं, राहील आपल्यासाठी म्हणून व्हिडिओ टाकून देत आहे यूट्यूबला. माझ्यासाठी राहील, माझ्या खूप आठवणी आहेत तिथं <laughs> त्यामुळं. आणि मामी बहिणीच्या ह्या कलाकृती आहेत. हे सगळं जे केलं आहे ते स्वरा, माझी छोटी मामी बहीण, तिनं केलेलं आहे बरं का. छान ड्रॉइंग पेंटिंग मस्त करते. आमच्या सगळ्या मुलींमध्ये कला ठासून ठासून भरलेल्या आहेत. सगळे ड्रॉइंग पेंटिंग छान करतात बरं का. तर ही बाल्कनी, ही बाल्कनी आणि ती बाल्कनी, दोन्ही बाल्कनी जोडून आहेत, दोन्ही घरांचे माळे जोडून आहेत, म्हणजे थोडक्यात अटॅच आहे. हा आमचा दरवाजा. तिकडं आता जी बाजू दाखवली तिकडं गणपती बसतोय स्टेज. तर आम्ही लहान असताना तिथं वर गॅलरीत बसून कार्यक्रम वगैरे, नाटक वगैरे बघत होतो. हा बघा, हे आता खाली उतरून जिथं गेल्या मुली, तर तो पहिला सुरुवातीला जो हॉल दाखवला तिथं बाहेर पडलो राहत्या घराचा. आणि मी डायरेक्ट ही क्लिप दुसरी आहे बरं का नंतरची. ही घराच्या मागची बाजू मगाशी दाखवली तशी. आणि हे किचन, इथं मोठ्या मामींचं आणि छोट्या मामींचं दोघींचं स्वयंपाकाची वगैरे तयारी सुरू होती. मस्त छान वाटलं. परत हे असं किचन राहील की नाही माहीत नाही, म्हणजे बदल कधी होईल काही सांगता येत नाही. हे आता ऑलरेडी काढलेलं आहे कामासाठी, तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे.
मी सहावीला असताना या म्हणजे मामांच्या घरी आले, मामांच्या गावी शिकायला, कारण त्यावेळी माझ्या बहिणीचा जन्म झाला. आणि ह्या ज्या छोट्या मामी बघितल्यात त्यांचंही लग्न त्याच वर्षी झालं. थोडक्यात दोघींनी एकदम घरात प्रवेश केला. आणि ही माझी आजी, जुनी क्लिप आहे ही. आता तब्येत तिची थोडीशी खराब असते. आणि तो देवारा मगाशी दाखवला तसा मी विचारत होते की लाईट का बंद आहे, कारण ह्या देवाऱ्याची लाईट दिवस रात्र सुरू असते, कधीच असं होत नाही की ती बंद असते. आणि त्या दिवशी बंद होती, मला कसं तरी वाटत होतं. आणि ही मागची बाजू बरं का घराच्या, पूर्ण मागची बाजू, तिथं तुळशी वृंदावन वगैरे मस्त आहे. इथं सगळ्यात भारी वाटतंय मला बरं का, छान वाईब्स येतात, काहीही म्हणा, सगळ्यांनाच छान वाटतं इथं बसायला. आणि इथूनच आम्ही चढून वर घरावर चढायचो. मक्याची कणसं वगैरे काही वाळत घालायची असतील तर तिथून वर चढवून नेऊन वर पसरून वगैरे घालत होतो आम्ही घरावर, खापऱ्यांवर. हा आमचा कोको आहे, छान राहतोय बरं का, याला कधी बांधत नाही, त्या दिवशी नाविलाजाने बांधला होता, नाहीतर हा घरात मस्त राहतोय, पूर्ण घरात फिरत असतोय, अजिबात कशाला तोंड लावत नाही, काही नाही, छान राहतोय, माणसासारखा राहतोय अगदी. मला एवढा आवडतोय हा, बाप रे बाप. आता या नंतरच्या क्लिप आहेत बरं का.
काय झालं मम्मी?
हे सेवा करून घेतलं हे करायला लागलेस आहे.
बघा तुमची ब्लॉगर, तुमची ब्लॉगर बघा सेवा सुद्धा करून देते.
अं, काय ब्लॉगर नसते ते, ब्लॉगर असते, ब्लॉगर.
काय संबंध? उच्चार तर व्ही वर आणि बी वर ना करता ना तुम्ही. ऐक
बिहारी आहेस बी वरनं करायला.
हा व्ही
विनोद सुन रे हो.
विनोदजी, विनोदजी तर पंचायत.
आणि असं कसं तुझी केस गुंता का निघत नाही?
अरे तसंच आहे माझ्या केसांचं. ऐ ग. बाय the way, हे जिथं आली आहे ना आता राहायला, हे हे घर दिसते तुम्हाला मागचं, हे आतमध्ये खूप मोठं आहे. म्हणजे इथून तुम्ही जाल, इथून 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 आतमध्ये जाल ना, इथून इथून <laughs> तिथून आतमध्ये गेल्यानंतर खूप मोठं घर आहे.
इथून.
आणि
आणि हे आमच्या मामांचं घर.
आमच्या इथं खूप आठवणी आहेत. हे बघा,
आम्ही लहानच मोठं झालो इथं.
मी तरी झाले, याचं माहित नाही मला.
आता खापऱ्यांवर चढायसारखं नाही राहिलेलं, आता पत्रा टाकला.
आम्ही वरती चढायचो. हे आमचं बदामाचं झाड, हे असं पाठीमागे.
पण हे काढल तेवढा गुंता येतोय नवीन.
ऐ ग, माझं नाव ऍक्च्युली प्रज्ञा आहे, पण ही मला पणे म्हणते. हे कितपत बरं आहे सांगा जरा हिला समजावून.
भनी भनीत चालतंय,
नाही चालत मला, नाही चालत.
मला चालतंय.
<laughs> आई शपथ.
पण मी विचारतच नसते.
प्लीज वैष्णवी असं नको करू.
पण इथून नुसतं हात जरी घातलास तरी करतेस.
माझी मावस बहीण होती. आणि हे रात्रीचं वातावरण घरातलं सगळे एकत्र आल्यानंतर, कारण काही असो पण एकत्र आल्यानंतर वाटतं ना, शक्यतो एकत्र येत नाही बरं का आम्ही सगळे. बऱ्याच वर्षानंतर सगळे सोबत असेन ह्यावेळेस. तर मस्त गप्पा वगैरे चाललेल्या. आणि <laughs> मुलं अशी राहिलीच नाहीत आमची कधी सोबत. आता राहत होते, आता भारी वाटत होतं. हे मामा, हे छोटेवाले मामा आहेत बरं का, आणि जिन्यावर मग असे होते ते मोठेवाले मामा होते. मावशी होती तिथं, मामी होत्या, म्हणजे घरातले थोडक्यात सगळे आहेत. दोन्ही मावशा, मम्मीची मावशी, असे सगळे बसलेलो आम्ही. ही माझी बहीण व्हाईट ड्रेसची आणि खाली झोपलेली मामे बहीण. एवढी मजा चालली ना. आठवणी या कायम राहतील बरं का, म्हणून हे व्हिडिओज मी टाकून देते, नाहीतर नसते टाकले, मी प्रायव्हेट ठेवले होते. असं मनात पण नव्हतं की यूट्यूबला वगैरे vlog अपलोड करेल. तो मामे भाऊ होता माझा आणि उभा होता तो मावस भाऊ. मी फक्त आठवणी साठवत आहे बरं का, त्यासाठी हा vlog टाकते. कुणाला विचारलेलं नाही मी, काय माहिती आता कोण काय म्हणेल vlog बघितल्यानंतर, बघू. नेक्स्ट टाईम मामांचं शेत पण दाखवेन मी बरं का. चला तर चला भेटूया पुढच्या vlog मध्ये. बाय.